नमस्कार. आता सारंग आणि ऐश्वर्यानेच घरात चोरी केलेली असते हे सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे आता सौमित्र, जानकी, अवंतिका, नाना यांना खूपच राग आलेला असतो. सारंग आणि ऐश्वर्याचं काय करावं असं त्यांना वाटत असतं. तेव्हा सौमित्र म्हणतो की नाना काय करायचं? नाना बोलतात त्यांना आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढ, त्यांना या घरात ठेवायचं नाही, त्यांची लायकी नाही आहे या घरात राहण्याची, असं नाना बोलतात. नाना बोलतात दे त्यांना हाकलून, माझ्या सुमित्राचे दागिने चोरतात काय? लाज नाही वाटत त्यांना घरातच चोरी करायला? असल्या लोकांचं तोंड देखील मला बघायचं नाहीये, त्यांना हाकलून दे आत्ताच्या आत्ता. अवंतिका म्हणते सौमी ऐकलं नाहीस का तू, नाना काय म्हणाले? त्यांना आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढ. लगेच सारंग जाऊन नानांचे पाय धरतो. नाना प्लीज चुकलं, माफ करा मला, मी परत असं नाही करणार. मी या ऐश्वर्याच्या नादाला लागलो आणि वाहवत गेलो. तिला मी नको म्हणायला पाहिजे होतं, पण तिच्या पापामध्ये मी सुद्धा वाटेकरू झालो. आता नाही, मी आता तिच्या कोणत्याही गोष्टीला सहमती देणार नाही. प्लीज मला माफ करा, एक चान्स द्या नाना मला, मी इथून पुढे कोणतीही चूक करणार नाही. लगेच ऐश्वर्या देखील नानांच्या पायाशी येते आणि म्हणते नाना मला सुद्धा माफ करा, खरंच माझं चुकलं, मी आपल्या घरात चोरी केली, पण मी असं नको करायला पाहिजे होतं, पण मी हे आपल्या घरासाठीच केलं. त्या माणसाला मला पैसे द्यायचे आहेत, आपलं घर वाचवण्यासाठीच मी ही चोरी केली. तेव्हा नाना म्हणतात पण लाज नाही का वाटली घरात चोरी करायला? नाही, तुम्ही कितीही काही करा, तुम्हाला कितीही काही बोललं तरी तुम्ही तसेच वागता, तुम्हाला आता माफी नाही आणि आता तुम्हाला एक काय कोणतीच संधी मिळणार नाही या घरात राहण्याची. तुमच्या संध्या सगळ्या हुकलेल्या आहेत, आत्ताच्या आत्ता सौमित्र यांना बाहेर काढ. सौमित्र ठीक आहे असं म्हणतो आणि ऐश्वर्या आणि सारंगच्या हाताला धरतो आणि त्यांना फरफटत बाहेर काढतो आणि सांगतो चला निघा इथून, नानांनी सांगितलं आहे तुम्ही इथे राहायचं नाही तर नाही राहायचं. आणि सौमित्र ऐश्वर्या आणि सारंगच्या तोंडावर दरवाजा बंद करून घेतो. ऐश्वर्या सारंगला म्हणते हे सगळं ना तुमच्यामुळे झालं आहे. तेव्हा सारंग म्हणतो आता मी काय केलं, जसं तुम्ही सांगितलं होतं तसंच मी केलं, आता मला काय माहीत आपण पकडले जाणार. ऐश्वर्या म्हणते. तेव्हा सारंग म्हणतो तुम्हाला तिथे कशाला दागिने लपवायला पाहिजे होते, दुसरीकडे कुठेतरी लपवायचे ना. ऐश्वर्या म्हणते पण मला कळत नाहीये त्या जानकीला कसं समजलं की मी त्या कुंडीमध्ये दागिने लपवून ठेवले आहेत ते. तेव्हा सारंग म्हणतो माझी वहिनी ना खूप हुशार आहे, खूप स्मार्ट आहे, ती बरोबर सगळं ओळखते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते पुरे पुरे झालं वहिनीचं कौतुक, आता पुढे काय करायचं बघा, यांनी तर आपल्याला घराबाहेर काढलं आहे, आता कुठे जायचं आपण, काय करायचं, काय खायचं. तेव्हा लगेच सारंग म्हणतो जाऊया ना तुमच्या डॅडांच्या घरी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही हा नाही, डॅडाला कशाला त्रास द्यायचा, नाही जायचं डॅडाच्या घरी. सारंग म्हणतो त्यात कसला त्रास, घर गहाण ठेवण्याची आयडियासुद्धा त्यांची होती ना, मग त्यांनासुद्धा त्रास सहन करू दे, जाऊया आपण त्यांच्या घरी.
तेव्हा ऐश्वर्या ऐकायला तयार नसते. सारंग म्हणतो, मग राहा इथे घराच्या बाहेर, बघूया तुम्हाला कोण खायला देतं, कोण घरात घेतं ते. कोणी घरात घेणार नाही, तुम्हाला नानांचा राग माहीत नाहीये. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो तुझ्या घरातल्यांनी बाहेर काढलं म्हणून तू माझ्या घरच्यांना त्रास देणार आहेस का? सारंग म्हणतो, बास झाला ऐश्वर्या, अजूनपर्यंत मी तुमचं खूप ऐकून घेतलं. तुमच्या आणि तुमच्या त्या डॅडामुळे मी माझं घर आणि कंपनी गहाण ठेवली. आता पुढचे परिणामसुद्धा तुम्ही भोगायला तयार राहा. आता सारंग ऐश्वर्यावर चिडलेला असतो. तर इकडे नाना डोक्याला हात लावून बसलेले असतात की माझा मुलगा असा कसा वागू शकतो. सौमित्र म्हणतो, नाना नका त्याचा विचार करू, तो त्याच लायकीचा आहे. आता जानकीसुद्धा नानांना समजावते. जानकी म्हणते, नाना आपले दागिने तर आपल्याला सापडले ना, मग बास, आता आपण काहीच विचार करायचा नाही. ते लोक नानांना समजावत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.